नमस्कार सगळ्यांना, माझं नाव दक्षता परब. मी पूर्णम इकोव्हिजनकडनं आली आहे. तर आमच्याकडे आमची संस्था वेस्ट मॅनेजमेंट आणि सस्टेनेबल लाईफस्टाईलवरती काम करते. तर त्याच्यामध्ये बरेच विषय आहेत. त्याच्यामध्ये ई वेस्ट कलेक्शन जो आपण E-Yantran करतोय, त्याच्याबरोबरच क्लोथ कलेक्शन पण करतो, कंपोस्टिंग, सोबतच जे आपले काही पर्यावरण विषयातली काही रिसर्च असतील, काही नवीन गोष्टी करू शकतो का, अशा वेगवेगळ्या विषयांवरती आम्ही काम करतो. तर आता E-Yantran हा जो आपण इनिशिएटिव्ह घेतला आहे तो रत्नागिरीप्रमाणेच इतरही बऱ्याच शहरांमध्ये, 15+ शहरांमध्ये हा इनिशिएटिव्ह केलेला आहे. याचा मेन उद्देश असा आहे की भारत जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे ई वेस्ट जे जनरेट होतं आहे त्या बाबतीत. तर त्याचं कुठेतरी योग्य पद्धतीने डिस्पोजल झालं पाहिजे. ते इतरत्र पडल्यावर जे परिणाम होतात ना, ते आपल्याला इथे नाही दिसत, पण पुढच्या पिढीला भरपूर ते जाणवतील. कारण हे जर योग्य पद्धतीने डिस्पोजल नाही झाले तर त्याच्यातनं निघणारे वेगवेगळे रसायनं असतील किंवा काही गॅसेस असतील जे म्हणजे शास्त्रीय पद्धतीने ते व्यवस्थित नाही केलं तर त्याचं विघटन होणार नाही, त्याच्यामुळे जमिनीची हानी होईल, हवा प्रदूषित होऊ शकते आणि पाणीही प्रदूषित होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी कुठेतरी आपण इनिशिएटिव्ह घेऊन जर असं कलेक्शन केलं तर बऱ्यापैकी, कारण आत्ता ज्या फास्ट वेगाने सगळं टेक्नॉलॉजी चेंज होते त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी चेंज होतात. सगळ्या जे काही आपले ई वेस्ट ई ज्या वस्तू असतात त्याच्यामध्ये जरा चेंज झालं तर आपण मोबाईल पण चेंज करून टाकतो किंवा बाकी सगळ्या गोष्टी. तर <clears throat> जो आता टीव्हीचंच उदाहरण घेतलं, जो आम्ही पूर्वी बॉक्समध्ये बघायचो आता तो फ्लॅटमध्ये झाला आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी चेंज होत गेल्या की आपण त्या गोष्टी मग परत टाकून देतो किंवा नकळतपणे गणपतीचा जर उदाहरण घेतलं तर त्या दिवशी आपण जे काही स्वच्छता करतो त्यावेळी निघतं, जेव्हा आपल्या घरातला तो ई वेस्ट किंवा जो काही कचरा निघतो तेव्हा कळतं की अरे आमच्या घरात किती आपण न वापरणाऱ्या गोष्टी अशाच साठवून ठेवल्यात. तर त्याचं कुठेतरी योग्य पद्धतीने डिस्पोजल व्हावं यासाठी पूर्णम इकोव्हिजन ब्रिजिंगचं काम करतं, जे ऑथोराइज रिसायकलर आहेत त्यांच्याकडे पोहोचवण्याचं काम करतं. यासाठी तुम्ही सगळ्यांनी, रत्नागिरीतल्या सगळ्या लोकांनी हा इनिशिएटिव्ह घेतला त्याबद्दल धन्यवाद. खरं तर आभार मानू नये, कारण आपल्याला हे एकत्र येऊन करण्याचं काम आहे. सो त्याच्यात तुमचा खूप मोठा वाटा राहील. त्याबरोबरच अनबॉक्सिंग च्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच यांनी इनिशिएटिव्ह घेऊन बरेच सेंटर उभे केले, त्याबद्दल अनबॉक्सिंगचे सुद्धा धन्यवाद. Thank you.